नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली एक हजार क्विंटल, जास्तीचा दर आहे अकरा हजार तीनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी आवक आलेली एकशे ऐंशी क्विंटल, जास्तीचा दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार नऊशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी आवक आलेली चौसष्ट क्विंटल, जास्तीचा दर आहे अकरा हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. जात आहे गज्जर तूर. तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीचा दर आहे बारा हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार चारशे पाच रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीचा दर आहे बारा हजार दोनशे पाच रुपये क्विंटल आणि सर्व.